नमस्कार. मराठी सिनेसृष्टीमधील आतापर्यंत सर्वात हिट आतापर्यंत सर्वात हिटपैकी एक चित्रपट म्हणजे झपाटलेला. असे भरपूर कमी लोक असत, बोटावर मोजण्या इतके लोक असतील की ज्यांनी झपाटलेला हा चित्रपट बघितला नसेल. म्हणजे डायलॉगपासून तर गाण्यापर्यंत आणि कथापासून तर कलाकारांपर्यंत सर्वच गोष्टी म्हणजे लय भारी. झपाटलेला हा चित्रपट आतापर्यंत माझा तरी सर्वात आवडता असा चित्रपट आहे. याच्यातले गाणेसुद्धा सुपरहिट होते, डायलॉगसुद्धा सुपरहिट होते आणि कथा तर कडकच होती. एक सरळ सांगत झालं तर आता हॉरर कॉमेडी चित्रपट भरपूर येत आहे. बॉलिवूडमध्ये येत आहे, साऊथमध्ये येत आहे. बॉलिवूडमध्ये सांगत झालं तर स्त्री, स्त्री टू, भेडिया असे भरपूर हॉरर कॉमेडी चित्रपट येत आहे. परंतु हॉरर कॉमेडी चित्रपट कसा असावा तर झपाटलेला या चित्रपटासारखाच असावा. एकही नॉनव्हेज जोक नाही आहे, एकही वेगळं काही करायची गरज नाही आहे. अत्यंत चांगला असा हॉरर चित्रपट, हॉरर कॉमेडी चित्रपट म्हणजे झपाटलेला. या चित्रपटात आपल्याला महेश कोठारे दिसले, महेश कोठारे यांचा अभिनय दिसला आपल्याला. त्यानंतर सगळ्यांचे आवडते, अख्ख्या महाराष्ट्राचे आणि अख्ख्या भारताचे आवडते म्हणू आपण लक्ष्मीकांत बेर्डे, त्यांची कॉमेडी, त्यांची हॉरर कॉमेडी दिसली आपल्याला. आणि या याच्यामध्ये तात्या विंचू, त्याला कोण विसरणार, त्याचे डायलॉगसुद्धा अजूनही पाठ आहे. अतिशय चांगला असा झपाटलेला हा चित्रपट होता. तर काही दिवसापूर्वीच एका कार्यक्रमामध्ये महेश कोठारे यांनी झपाटलेला चित्रपट आणि शरद पवार यांच्यामधील कनेक्शन सांगितलं. आता या कार्यक्रमामध्ये बोलताना महेश कोठारे म्हणाले होते, माझी अशी इच्छा आहे की मराठीतील पहिला चित्रपट मराठीतील पहिला चित्रपट हा परदेशी रिलीज करायचा. त्याचं कारण म्हणजे चित्रपट अतिशय जास्त गाजला होता. तर मला वाटले की हा चित्रपट आपण लंडनला रिलीज करूया. लंडनमध्ये मराठी प्रेक्षक खूप आहेत. मी आधी गेलो लंडनला, तर माझ्या परिवारातील एक सदस्य मराठी महामंडळ, लंडनचं जे महामंडळ होतं त्याची अध्यक्ष किंवा सेक्रेटरी होती. तर मी ही इच्छा व्यक्त केली, तर तिथे ठरलं. तर हा आम्ही प्रीमियर जवळपास तेरा फेब्रुवारी एकोणावीसशे चौऱ्याण्णवमध्ये केला. मला पुन्हा जायचं होतं लंडनला, परंतु तेवढा फंड माझ्याजवळ आता नव्हता. तर आमचे मित्र होते, त्यांची ओळख शरद पवार यांच्यासोबत होती. तर त्यावेळेस शरद पवार हे नुकतेच सी एम झाले होते, ते भरपूर व्यस्त होते. त्यांना मी संपूर्ण गोष्ट सांगितली. दोन दिवसात मला फोन आला, सी एम ऑफिसमधून दोनच दिवसात मला फोन आला की तुमचा चेक रेडी आहे, घेऊन जा. तर असा हा संपूर्ण किस्सा म्हणजे शरद पवार यांनी कशी मदत केली, झपाटलेला हा चित्रपट विदेशामध्ये एक प्रकारे प्रदर्शित करण्यासाठी कशी मदत केली, हा संपूर्ण किस्सा महेश कोठारे यांनी सांगितला. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. झपाटलेला या चित्रपटाविषयी सुद्धा कमेंट नक्की करा, गाणं सांगा, डायलॉग सांगा, नक्की कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.